अ, ताई, आपण नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय नक्की संकल्पना घेऊन आपण या चुनावी मैदानात उतरले आहात?
अ, स- जय भीम. पहिले माझं नाव साधना काटकर आहे. नगराध्यक्ष बहुजन समाज पार्टीकडून लढत आहे. अ, काय संकल्पना म्हणजे संकल्प हा केला आहे का जेवढेही म्हणजे अम, प- पदाधिकारी किंवा अम, बाकीचे काँग्रेस आणि बी जे पीकडून जे उभे आहे त्याच्यामधून आम्ही बहुजन समाज पार्टीकडून यावेळेस म्हणजे नगराध्यक्ष निवडण्याचा एक जो सर्वसाधारण महिला आपल्याला हा वाला म महिलेचा म्हणजे सर्वसाधारण महिलेचा जो मिळाला आहे आर आरक्षण, त्याच्यासाठी महिला म्हणजे कुठंतरी रिंगणात उतरलं पाहिजे न. महिला ही आहे सक्षम महिला, दोन्ही घराला चालवते, त्याप्रमाणे नगरपंचायतला सुद्धा चालवणार न अजून चांगल्या जोमानं चालवणार. जेव्हा आरक्षण मिळालं आहे तर महिला तिथं आम्ही जाऊ नगरपंचायतमध्ये न. आजपर्यंत जे नगराध्यक्ष ठेवले होते, तिथं बसले होते, कोणत्या पक्षाचे असो, पण त्यांनी काहीच काम नाही केलेलं आहे. काऊन का ते एक रिमोट कंट्रोलवाणी सगळे लोक होतात तिथं, म्हणजे रिमोट बटन दाबली वरच्या यानं ते काम होतात. पण आम्ही बहुजन समाज पार्टीचे आम्हाला एवढ्या माइंडमध्ये, आमच्या माइंडमध्ये, आमच्या दिमागानं आम्ही करू. आम्हाला निवडून लोक देतील, आम्ही तिथं जाऊ तर सगळ्याप्रमाणे सगळ्या अं, चांगल्या प्रकारे कामं करू आणि सगळ्यांच्या म्हणजे जेही अम, काही म्हणजे अडचणी राहतील ते पुरे करू. इथं निवडून आलेले लोक नगरपंचायतमध्ये कमी बसले, ठेकेदारी जास्त घेऊन बसले. सगळेच ठेकेदार नाही का, पूर्ण जेही निवडून आले नगरसेवक पूर्ण ठेकेदार झाले. त्यांनी म्हणजे बेरोजगार असो, ल- नाली, सडक, पाणी यांच्याकडे दुर्लक्ष करून फक्त आपला ठेकेदारी, म्हणजे ठेकेदारीमध्ये आपले लोक लागले ना, आपले लोकांमध्ये आपल्या घरच्या लोकांना लावलं त्यांनी निवडून आल्यानंतर, जे जे बाहेरून असो किंवा कुठूनही असो, पण त्यांनाच जागा मिळाली आहे. आमच्या लोकांना तिथं काहीच म्हणजे इथले सतराही उमेदवार म्हणजे होते ते निवडून आलेले, पण काहीच काम नाही केलं. मला तरी असं वाटते का आपण निवडून आल्यावर आपण जनतेचे नौकर आहो. जनतेजवळ न रोज नाही पण आठवड्यातून एक वेळा तरी त्या एरियात गेलं पाहिजे. कारण का आपण निवडणूक असताना गल्लोगल्ली जाऊन हात जोडतो, त्यांना मतं मागतो न निवडून आल्यावर दिसतच नाही. आम्ही आज आम्ही फिरत आहोत प्रत्येक गल्लीत, तर सगळे मला हेच म्हणतात, ताई निवडून आल्यावर कोणी नाही दिसत. पण मी निवडून नाही आली, पदावर न होती, तरी पण आम्ही मी भरपूर कामं केली आहे. सगळ्यांना बे लाईट न पोल, जिथं अंधार आहे तिथं नालीचे कामं न न म्हणजे आपल्या गटरचे कामं हे सुद्धा मी केले आहे स्वतःच्या याच्यानं, स्वतःच्या बळानं. आमच्या बहुजन समाज पार्टीचं कोणी मोठा आमदार खासदार नसूनही आम्ही इथं एवढे कामं करतो महादुला नगरपंचायतमध्ये. जेव्हा पदावर नसून कामं करतो तर नगराध्यक्ष मला जनतेने निवडून दिले, संधी दिली, नगर पूर्ण इथल्या नगरपंचायतवाल्यांनी किंवा जनतेने मला निवडून आणलं, तर मी बिलकुल खरी उतरीन, स्टॅम्प पेपरवर लिहून देत आहे, मी जनतेचे कामं पूर्णपणे करीन खरी.